एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू नियमात आठ मोठे बदल. चला पाहूया पहिली अपडेट. सुधारित I T R दाखल करू शकणार नाही. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून करदात्यांना दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी सुधारित आयकर विवरणपत्र दाखल करता येणार नाही. मूळ विवरणपत्रामध्ये कथित विसंगती असल्याने प्राप्तिकर विभागाने करदात्यांना सुधारित I T R दाखल करण्याची आवश्यकता आहे. सुधारित I T R दाखल करण्याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर आहे. दोन नंबरची अपडेट पाहूया. क्रेडिट स्कोअर अपडेटची टाईमलाईन. क्रेडिट ब्युरो तुमचा क्रेडिट स्कोअर अपडेट करण्याची पद्धत बदलतील, ज्याच्यामुळे एक जानेवारीपासून होणारा हा सर्वात मोठा आर्थिक बदल ठरेल. यामुळे तुमचा क्रेडिट स्कोअर सध्याच्या पंधरा दिवसाच्या चक्राऐवजी दर आठवड्याला अपडेट केला जाईल. यामुळे तुमचे क्रेडिट वर्तन, जसे की परतफेड किंवा प्रीपेमेंट, तुमच्या क्रेडिट स्कोअरमध्ये खूप जलद दिसून येईल याची खात्री होईल. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. pan aadhaar link करण्याची अंतिम मुदत संपली आहे. पॅन आणि आधार लिंक करण्याची अंतिम मुदत देखील एकतीस डिसेंबर रोजी संपेल. एक जानेवारीपासून pan aadhaar लिंकिंग अनिवार्य होईल. जे लोक त्यांचे आधार कार्ड त्यांच्या पॅनशी लिंक करत नाहीत ते निष्क्रिय होतील, ज्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण होतील. निष्क्रिय पॅन कार्डमुळे तुम्ही कर भरू शकणार नाही किंवा बँकिंग कामे करू शकणार नाही. आता चार नंबरची अपडेट पाहूया. एल पी जीच्या किमती बदलू शकतात. घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरसह एल पी जीच्या किमती सामान्यतः कोणत्याही महिन्याच्या पहिल्या दिवशी सुधारित केल्या जातात. एक जानेवारीपासून घरगुती एल पी जीच्या किमती आणि व्यावसायिक एल पी जीच्या किमती बदलण्याची अपेक्षा आहे. आता पाच नंबरची अपडेट पाहूया. सुधारित डिजिटल पेमेंट सुरक्षा. फसवणूक रोखण्यासाठी बँका एक जानेवारीपासून यू पी आय व्यवहारातील नियम कडक करतील. व्हॉट्सअप आणि टेलिग्राम यासारख्या मेसेजिंग ॲप्ससाठी अधिक कडक सिम पडताळणी नियम लागू केले जातील. आता सहा नंबरची अपडेट पाहूया. SBI कार्डमधील बदल. SBI कार्डचा domestic airport lounge access programme दहा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून बदलेल. ग्राहकाकडे असलेल्या SBI क्रेडिट कार्डच्या प्रकारानुसार तो सेट ए आणि सेट बीमध्ये विभागला जाईल. आता सात नंबरची अपडेट पाहूया. रेल्वे तिकीट बुक करण्याशी संबंधित नियम. रेल्वे बोर्डाने advance reservation period A R पीच्या पहिल्या दिवशी विशेष आधार प्रमाणित बुकिंग विंडो हळूहळू वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आधार सत्यापित वापरकर्ते पहिल्या दिवशी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत जनरल रिझर्व्ह ट्रेन तिकिटे ऑनलाईन बुक करू शकतील. बारा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ही विंडो सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत वाढवले जाईल. आता पुढे सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची आठ नंबरची अपडेट पाहूया. आठवा वेतन आयोग. आठव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. तथापि सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. ऐतिहासिकदृष्ट्या नवीन वेतन आयोगाचा कार्यकाळ मागील आयोगाचा कार्यकाळ संपल्यानंतरच दुसऱ्या दिवसापासून सुरू होतो. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपेल. त्यामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून थकबाकी मिळण्याची शक्यता आहे.